एक नंबर
अनुन गाणं म्हटलं, कुठलं म्हटलं कळालं का तुम्हाला? तर लक्षात आलं का तिचं बोललेलं? आ अनु गाणं डान्स करून म्हणते होय ना? हा, आणि अनु आता जेवणार आहे. काय खाणार आहे? खिचडी. तर मुगडाळीची खिचडी केली आहे, तर अनुला आता मी चारणार आहे. कुकर थंड होईपर्यंत अनु अजून एक गाणं म्हणणार आहे. तर म्हण बघू अनु.
झाडाच्या फांदीवर बांधू.
तर हे गाणं निम्मच येते तिला, तेवढं शिकले हा ती. आता उरलेल्या नंतर शिकेल.
हा, तू जिंकी. हा क.
अनु जिंकली. टाळ्या वाजवा.
अजून एकदा.
अजून एक पडशे. हा हा हा.
कोण मासा कोण तोडला बघू? वा, तू तोडलास ना? नाही, तू तोडलाय. अनु काय आहे ती? होय, गाडी. होय, काय आहे ती? बंद करायचं, लाईट लागते, लाईट अशी है ना?
लाईट
हम्म.
लाईट गेली आहे. आम्ही आता बसलो इथं लाईटची वाट बघत. पावसामुळे लाईट गेली वाटतं. तर आता जेवण करायचं आहे. तर अनुला ना लाईट गेली आणि अनुला मी मुगडाळीची खिचडी केली आहे, ती मी लागले चारायला. तर अनु हाताने खाणार म्हणून लागले रडायला. आणि अजून लाईट पण आली नाही, पाऊस पडायला लागलाय. आणि आजचा मिनी ब्लॉग कसा वाटला? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
बाय.
<laughs>